आपण बघताय ABP Majha आणि आता बातमी येते मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी मुख्यमंत्र्यांना लिहिलेल्या एका पत्राची. याचं कारण सगळीकडेच पूरस्थिती आपण बघतोय आणि या पूरस्थितीमध्ये आता Raj Thackeray मुख्यमंत्री Fadnavis आंना एक पत्र लिहिलंय. पत्रातले महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत vinay आपल्याला सांगतोय.
Raj Thackeray पत्रातून मुख्यमंत्र्यांकडे मागणी केलेली आहे की कुठल्याही निकषांच्या चौकटी न लावता सरसकट ओला दुष्काळ जाहीर करा. त्याचसोबत जर का राज्याची आर्थिक परिस्थिती नाजूक असेल तर केंद्राकडे त्या संदर्भात पाठपुरावा करा. तसंच बिहारप्रमाणे महाराष्ट्रालाही मदत देण्यास काहीच हरकत नाही असं Raj Thackeray मुख्यमंत्र्यांना पत्रातून म्हटले. त्याचसोबत बांधावर जाऊन शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्याची जाहिरातबाजी नको असा खोचक टोलाही Raj Thackeray मुख्यमंत्र्यांना पत्रातून लगावला आहे.
तेव्हा हे पाच सहा मुद्दे महत्त्वाचे आहेत ज्याच्यामध्ये जसं vinayने सांगितलं की Raj Thackeray पत्र लिहून मागणी केलेली आहे. बघूया आता येणाऱ्या काळामध्ये नेमकी कशी पावलं टाकली जातात. दरम्यान ह्या सगळ्या गोष्टी एकीकडे घडत असताना पुढची बातमी येते ती अर्थातच हवामान बदलासंदर्भातली, कारण ज्या पद्धतीने गेल्या काही दिवसांमध्ये, महिन्यांमध्ये, वर्षांमध्ये ज्या पद्धतीने हवामान बदल होत आहेत तर त्याच्यावर आता कुठेतरी जे आहे ती बोट ठेवण्यात येते. क्लायमेट चेंज म्हणजे हवामान बदल, महाप्रलय.